नमस्कार मित्रांनो, मी दादासाहेब वाघमारे Kiran Courier Serviceतर्फे तुमचे स्वागत करतो. अनेक महिला घर सांभाळून आपला स्वतःचा व्यवसाय चालवत आहेत. आपल्या मेहनतीने आणि कौशल्याने त्या आपले उत्पादने तयार करतात आणि घरचं लक्षही सांभाळतात. पण ही उत्पादने ग्राहकापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी त्यांच्यासाठी एक मोठे आव्हान असतं. आता हे आव्हान सोडवा आमच्या विश्वसनीय कुरिअर सेवेच्या मदतीने. आमची सेवा आपली उत्पादने जलद, सुरक्षित आणि विश्वसनीय पद्धतीने ग्राहकापर्यंत पोहोचवते. आपल्या व्यवसायाचा विस्तार करा आणि अधिक ग्राहकापर्यंत पोहोचवा. आता व्यवसाय चालवणं झालं आणखी सोपं आणि आरामदायी. आमच्याशी आजच संपर्क साधा आणि आपल्या व्यवसायाला नवीन उंचीवर नेऊन पोहोचवा. आपला विश्वास, आमची सेवा आपल्या यशासाठी. कुरिअर सर्व्हिस सुरू फक्त 49 रुपयापासून पुढे. मागील 18 वर्षापासून ग्राहकाच्या सेवेसाठी सदैव तत्पर Kiran Courier Service, Chhatrapati Sambhajinagar.